नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत समूहदर्शक शब्द आणि आता आपण शिकणार आहोत ध्वनिदर्शक शब्द. कोल्ह्याची कोल्हेकुई, माकडांचा भुभुकार, गाढवाचे ओरडणे, मोराची केकावली, चिमणीची चिवचिव, पंखांचा फडफडाट, पानांची सळसळ, सापाचे फुसफुसणे, डासांची भुनभुन, कुत्र्याचे भुंकणे, तारकांचा चमचमाट, पक्ष्यांचे पक्ष्यांचे भांडण कलकलाट, पैंजणांची छुमछुम, मुंग्यांचा गुंजारव, कुत्रा भुंकणे, साप फुत्कारणे, गिधाड चित्कारणे, बेडूक डराव डराव, मधमाशांचा गुंजारव, गायीचे हंबरणे, मोराचा केकारव, घोड्याचे खिंकाळणे, सिंहाची गर्जना, पाण्याचा खळखळाट, वाघाची डरकाळी, घंटांचा घणघणाट, हंसाचा कलरव, तलवारीचा खणखणाट, पक्ष्यांचा मंजूळ आवाज, त्याला आपण म्हणतो किलबिल, पक्ष्यांचा किलबिलाट, बेडकाचे डरावणे किंवा डरकणे किंवा डराव डराव, विजांचा कडकडाट, भुंगे गुंजारव, घुबड घुत्कारणे, माकड चीची, कोंबड्याचे आरवणे, म्हशीचे रेकणे, घार किलकिलणे, मांजरीचे म्याव म्याव, कबुतराचे किंवा पारव्याचे घुमणे, कावळ्याची काव काव, पावसाची रिपरिप, हत्तीचे चित्कारणे, ढगांचा गडगडाट, कोकिळेचे कुहू कुहू, नाण्यांचा छनछनाट, अश्रूंची घळघळ, बांगड्यांचा किणकिण, रक्ताची भळभळ, पोपट विठू विठू, उंट रेकणे, पाल चुकचुकणे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.